धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आपला आवाज कुणाचा?
महाराष्ट्र राज्याचा आराध्य दैवत शिव छत्रपतींना वंदन करून सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे आणि आपल्या सर्वांचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून आजच्या या शहापूर तालुक्यातील कार्यकर्ता मेळाव्यास उपस्थित असलेल्या या व्यासपीठावर जिल्हाप्रमुख श्री विश्वासजी थळे, शंकरजी खाडे, काशीनाथजी तिवरे, रश्मिताई निमसे, परबसाहेब, बाळा धानके, जय भगत, गणेश राऊत, दत्ता ठाकरे, अण्णा कदम, चंद्रकांत जाधव, रमेश जगे, भेरेताई, रंगनाथ काठोळे, दशरथ गुरुजी, योगिता शिंगे, सन्मान्य व्यासपीठ, या व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले आपण सर्व निष्ठावंत शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सैनिक, मगाशी या व्यासपीठावरनं सांगण्यात आलं की प्रथमतः मी शहापूर तालुक्यात आलो, तर आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की मी प्रथमतः नाही आलो. या युवा सैनिकांचा कार्यकर्ता मेळावा असो, या तालुक्याचा कार्यकर्ता मेळावा असो किंवा अन्य कोणतेही उपक्रम, आंदोलन, ज्या ज्या वेळेला या शहापूर तालुक्याला दिघे या नावाची गरज पडली त्या त्या वेळेला हे दिघे नाव या शहापूर तालुक्याबरोबर राहिलेलं होतं, आजही आहे आणि यापुढे देखील राहील. कारण की दिघे साहेबांचे संबंध हे फक्त ठराविक लोकांबरोबर नव्हते. काही चित्रपटांमध्ये दाखवलं गेलं की 2 किंवा 3 लोकांबरोबर संबंधित दिघे साहेब दाखवले गेले, पण मला खात्री आहे, माझा अनुभव आहे, दिघे साहेबांना आपल्यासारख्या ग्रामीण स्थळी असलेल्या लोकांनी जेवढं काही समजून घेतलं, ज्या पद्धतीचं प्रेम आपण सर्वांनी दिलं, जी आत्मीयता आपण दाखवली आणि वेळोवेळी दिघे साहेबांबरोबर कोणत्याही प्रसंगाला आपण सर्वजण सामोरे गेलात, त्याच पद्धतीचं प्रेम, आपुलकी, आत्मीयता, पाठिंबा हा मी या ठाणे जिल्ह्यामध्ये युवा सेनेचा निरीक्षक झाल्यावरती दिघे साहेबांचा पुतण्या म्हणून आपण सर्वांनी वेळोवेळी माझ्या पाठीशी आपण उभे राहिलेलो आहात. आणि म्हणून मला असं वाटतं खळे साहेब, हिवरे साहेब, खाडे साहेब, की या तालुक्याप्रती माझं कर्तव्य आहे की ज्या ज्या वेळेला या तालुक्याला माझी गरज पडेल, जरी मी इथला जिल्हा प्रमुख नसलो, जरी मी इथल्या तालुक्याच्या प्रमुखपदी नसलो, तरी शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून आणि दिघे साहेबांचा पुतण्या म्हणून आपल्या सर्वांच्या हाकेला ओ देणं हे माझं कर्तव्य आहे आणि वेळोवेळी मी ते पार पाडीन.
आपल्या सर्वांना माहिती आहे आणि खऱ्या अर्थाने जेवढ्या जणांनी इकडे येऊन आपलं म्हणणं म्हटलं, अनेक सूचना दिल्या, तर त्या प्रत्येक सूचनेचा आदर करून मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की हे महाविकास आघाडीचं सरकार आपण एकत्रित येऊन हा लढा का म्हणून दिला हे आपल्यापैकी प्रत्येक कार्यकर्त्यांनी, प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी समजलं पाहिजे. या गेल्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये जो काय अन्याय आपल्या पक्षावर झाला, ज्या पद्धतीचं गलिच्छ राजकारण या महाराष्ट्रामध्ये झालं, ज्या पद्धतीने तळागाळातला शिवसैनिक जो निष्ठावंत म्हणून या भगव्याप्रती, वंदनीय बाळासाहेबांप्रती, सन्माननीय उद्धव साहेबांप्रती, आदित्य साहेबांप्रती, या ठाकरे कुटुंबियांप्रती ज्या पद्धतीने आपल्यावरती दिघे साहेबांचे संस्कार घडले आणि आपण सगळे या शिवसेनेबरोबर उभे राहिलो, त्या अनुषंगाने कुठेतरी आपल्याला न्याय मिळावा, कुठेतरी या महाराष्ट्राच्या जनतेवरती अन्याय होतोय, कुठेतरी घाणेरडं राजकारण या महाराष्ट्रामध्ये होतंय आणि हे बघून हे महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. ते जेव्हा पाडण्यात आलं, त्याच्यामध्ये दुफळी निर्माण करण्यात आली आणि त्याचं विभाजन झालं आपल्या पक्षाचं, त्यावेळेला देखील आपल्यासारखे शिवसैनिक उद्धव साहेबांबरोबर राहिले आणि या पक्षाला पुन्हा एकदा बळकटी मिळाली. पण नुसतं पक्षाबरोबर राहून आपलं पुढचं राजकारण होणार आहे का? तर ते राजकारण, ती गणितं आपल्याला मांडणं गरजेची आहेत आणि ती गणितं मांडल्याशिवाय आपण सत्तेत जाऊ शकत नाही. आपण बघाल की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचं घवघवीत यश या महाविकास आघाडीला मिळालं, ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराच्या पाठीशी प्रत्येक शिवसैनिक उभा राहिला आणि खास करून या शहापूर तालुक्यामध्ये बाळामामा जेव्हा उभे होते तेव्हा प्रत्येक ठिकाणाहून मला जी काय बातमी मिळत होती, ज्या काय सूचना मिळत होत्या, ज्या पद्धतीच्या पत्रकारांकडनं माहिती मिळत होती, आपल्या पदाधिकाऱ्यांकडनं माहिती मिळत होती, त्या ठिकाणी शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता हा उमेदवार फक्त महाविकास आघाडीचा नसून हा शिवसेनेच्या उद्धव साहेबांनी दिलेला उमेदवार आहे आणि त्या अनुषंगाने आपल्यापैकी प्रत्येक कार्यकर्ता हा ठामपणे त्या उमेदवाराच्या पाठी उभा राहून त्याला जिंकवण्यासाठी काम करत होता. प्रत्येक ठिकाणी, नुसतं या लोकसभेत नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत ज्या ज्या ठिकाणी हे 48 उमेदवार उभे राहिलेले साहेब, त्या त्या ठिकाणी शिवसैनिकांनी जीवाचं रान केलं. दिवसरात्र एक करून प्रत्येक उमेदवाराला जिंकवण्यासाठी आपण सगळ्यांनी काबाड कष्ट केले.
आणि खऱ्या अर्थाने या गोष्टीचा आदर ठेवून मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या मनातली खंत ही सन्माननीय उद्धव साहेबांपर्यंत पोहोचवण्याचं काम जसं ह्या मंडळीचं आहे तसंच माझं देखील आहे. आणि मी या सर्वांबरोबर आपल्या मनातली खंत, आपली व्यथा आणि आपल्या पक्षाच्या ताकदीसाठी आपला उमेदवार इकडे येणं हे किती गरजेचं आहे हे नक्कीच वरती जाऊन सांगेन. आपल्या सर्वांना कल्पना असेल की महाराष्ट्राची येणारी विधानसभा ही किती महत्त्वाची आहे. ही जशी आपल्या पक्षासाठी आहे तशी आपल्या महाविकास आघाडीसाठी आहे. मगाशी काही जणांनी मला सांगितलं की तुम्ही ठरवा, तुम्ही सांगा, तर मला सांगण्याची इकडे खूप गरजेचं आहे की बाबा हे ठरवणं हे माझ्या हातात नाही, पण या आपल्या संघटनेसाठी, या आपल्या तालुक्यासाठी तिकडे जाऊन विनंती करणं हे नक्कीच माझ्या हातात आहे. मला याची पूर्णतः कल्पना आहे की शिवसैनिक किती ताकदीने या शहापूर तालुक्यामध्ये. मला याची देखील कल्पना आहे की उद्या इकडे आमदार निवडून आल्यावरती या तालुक्याचा काय उत्कर्ष होऊ शकतो. आणि मला याची देखील कल्पना आहे की या इकडे झालेला अन्याय त्याला योग्य तो न्याय आपला उमेदवार जिंकून आल्यावरती आमदार म्हणून कसा देऊ शकतो. अनेकांना वेळोवेळी आपण बाहेर न घेतल्यावरती त्यांनी आपल्यावरती अन्याय करत कसे पळून गेले ते आपण सगळ्यांनी बघितलेले आहे. आणि शिवसैनिकाला हे कदापि शक्य होणार नाही, पटणार नाही. जी गद्दारी या लोकांनी केली त्या गद्दारीला कुठेतरी खो द्यायचा असेल तर आपल्याला आपला उमेदवार जिंकून आणणं हे तेवढ्याच गरजेचं आहे. मी आपल्या सर्वांचा जास्ती वेळ घेणार नाही, पण एक इकडे सांगून मी माझं भाषण थांबवीन की आपल्याला आत्ता जी गरज आहे ती आहे आपली संघटना बळकटीची. आपण सगळे अनेक जण इकडे ज्येष्ठ आहात, अनेक जणांनी दिघे साहेबांपासून कार्यरत आहात, अनेक जणांनी अनेक निवडणुका डोळ्याखालनं घातलेल्या आहेत. पण हे सगळं जरी केलं तरी आपल्याला माहिती आहे की आपण कोणाच्या समोर लढतोय. जिकडे एका ठिकाणी पैशाची ताकद आहे, यंत्रणा त्यांच्या हातात आहेत, तिकडे आपल्याकडे जे आहे ते फक्त आहे निष्ठा, आपल्याकडे आहे ते फक्त विचार, आपल्याकडे जे आहे ते आहे नीतिमत्ता, ती नैतिकता. आणि त्या भरोश्यावरती आपण आजपर्यंत निवडणूक ही जी काय गेल्या निवडणुका झालेल्या आहेत त्या लढलेलो आहे. याच्या पुढच्या निवडणुका देखील आपण त्याच पद्धतीने लढणार आहोत. लोकांचा प्रचंड विश्वास, लोकांचा प्रचंड पाठिंबा या आपल्या प्रत्येक उमेदवारापाठी, प्रत्येक शिवसैनिकाच्या पाठी आहे, उद्धव साहेबांच्या पाठी आहे, आदित्य साहेबांच्या पाठी आहे. आणि ज्या जिल्ह्याला दिघे साहेबांचा वारसा लाभलेला आहे, ज्या जिल्ह्याला दिघे साहेबांची संस्कृती, त्यांचे संस्कार लाभलेले आहेत, मला असं वाटतं की येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये आपण कुठेही गल्लत न करता आपल्याकडे येणाऱ्या उमेदवाराला 100% आपण आपल्या पक्षाकडनं निवडून देऊ एवढा एक विश्वास इकडे व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी या तालुक्याच्या बैठकीला मला आवर्जून बोलवलं, आपलं समजून बोलवलं म्हणून बाळाबाई आणि इकडे गणेश राऊत साहेबांना आणि इतर सर्व मान्यवरांना मी धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा एक शाश्वती देतो की आपली जी काही खंत आहे आणि आपल्याला जो इकडे उमेदवार हवा आहे त्याच्या बाबतीतलं म्हणणं नक्कीच, ती सूचना आम्ही नक्कीच वरती करू आणि उद्धव साहेबांनाही कळकळीची विनंती करू की या तालुक्यामध्ये जर का आपल्याला शिवसेना संघटना ही मजबूत करायची असेल, जी आपली ऑलरेडी मजबूत आहे, पण त्याच्यावरती जाऊन जर का आपल्याला उमेदवार देऊन या तालुक्याचा उत्कर्ष करायचा असेल, या जिल्ह्याचा उत्कर्ष करायचा असेल तर शहापूर तालुक्यामधनं आपला उमेदवार देणं अत्यंत गरजेचं आहे. आपण सगळ्यांनी मला इकडे बोलवल्याबद्दल आणि माझं भाषण ऐकल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.